Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. अलीकडे मुलांमध्ये ड्रग्ज सेवन करण्याचं प्रमाण वाढलंय. सिंधुदुर्गातही ही कीड फैलावते. याला रोखण्यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. याच मोहिमेचा भाग म्हणून जनजागृती करण्यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी अनोखी संकल्पना राबवली आहे. सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या संकल्पनेतून आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत खोड या लघुपटाचं लॉन्चिंग करण्यात आलंय. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवन इथं हा सोहळा पार पडलाय. या निमित्तानं सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल आणि दिग्दर्शक साईनाथ जळवी यांच्याशी संवाद साधलाय आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांनी.
जागतिक अंमली दिनानिमित्त सिंधुदुर्गचे जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या संकल्पनेतून खोड हा चित्रपट, लघुचित्रपट त्यांनी आणलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशीच बोलूया. ही संकल्पना कुठून आली आणि त्या संदर्भात जिल्ह्यातल्या जे तरुण आहेत त्यांना ते काय आवाहन करतील?
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस जो 26 जूनला आहे, त्यानिमित्त आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्व स्कूल कॉलेजचे मुले, यंग मुले यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही एक अवेअरनेस व्हिडिओ, खोड नावाचा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्याचा आज पत्रकार भवनामध्ये त्याचं प्रदर्शन झालेलं आहे.
सर, ही कल्पना कुठून आली, म्हणजे डोक्यात कसं आला हा लघुचित्रपट करावा आणि त्यासाठी आपण कोणाकोणाचं सहकार्य घेतलं?
यामध्ये एक व्हिज्युअल जो आहे, व्हिडिओ एक चांगला माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचा. त्याचा इम्पॅक्ट पण खूप लोकांच्या मनावर चांगला होतो. त्यामध्ये आम्ही लोकल आर्टिस्ट आणि आमचे पोलीसचे आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे मुलांसोबत हे व्हिडिओ तयार केलेला आहे. यामध्ये श्री साईनाथ जळवी जे फिल्म लाईनमध्ये काम करतायत त्यांची पण आम्ही मदत घेतलेली आहे आणि त्यांनी अशा प्रकारचा आम्ही व्हिडिओ इथे प्रदर्शित केलेला आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे तरुण आहेत किंवा आता पर्यटन जिल्हा आहे, तर या सर्वांना आपण काय आवाहन कराल?
या व्हिडिओला आता आम्ही सर्व स्कूल कॉलेजेसमध्ये तसेच पर्यटनाच्या ठिकाणी आम्ही याला दाखवणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून कोणीही अशा प्रकारच्या अंमली पदार्थांच्या व्यसनामध्ये जाऊ नये हे आम्ही आवाहन करणार आहोत.
नमस्कार.
खोड नावाचा लघुचित्रपट आपण आता करतोय आणि उद्या ड्रग्ज निर्मूलन दिन आहे, त्यानिमित्त हे 11 वाजता साईजवी फिल्म्स या यूट्यूब चॅनलवरून आणि सिंधुदुर्ग पोलीस या फेसबुक चॅनलवरून आपण सगळीकडे पब्लिश करतोय. हे करण्याचं कारण एक अत्यंत महत्त्वाचं कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे सगळीकडेच वाढते, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातसुद्धा आत्ता कुठेतरी बीज रोवलं जाते आणि खूप प्रमाणात ड्रग्सची विक्री होते आणि सेवनसुद्धा होते. हे सगळं लक्षात घेता आपले पोलीस अधीक्षक जे आहेत अग्रवाल सर यांनी एक खूप छान संकल्पना आमच्या डोक्यात घातली की तुम्ही ज्या पद्धतीने सिनेमा करता किंवा ज्या पद्धतीने ह्या क्षेत्रात वावरताय त्याचा कुठेतरी वापर ह्या अशा प्रकारच्या जनजागृती कार्यक्रमासाठी होईल, यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते ह्याच्या अगोदरसुद्धा. तर त्यांनी सांगितलं की कुठल्या तरी पद्धतीने आपण हे जर पडलो तर चित्र भाषेत जर आपण छान पद्धतीने लोकांपर्यंत हे पोचू शकलो तर खूप सिंपल हे लोकांपर्यंत पोचेल, लोकं बघतील आणि याच्यामधून जर समजा या सिनेमा बघून 10 लोकं जरी सुधारले, 10 लोकांनी जरी आपल्या आयुष्यात बदल घडवून आणला तरी खूप मोठी गोष्ट आहे. तीच करण्याचा प्रयत्न केला आणि तेच सिनेमातून त्या दिसतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.